तुमच्याकडे छोट्या कमर्शियलमध्ये बऱ्याच गाड्या आहेत. कोणकोणत्या गाड्या आहे आपल्याकडे छोट्या कमर्शियलमध्ये?
कमर्शियलमध्ये आपल्याकडे लिलँड आहे, जित्तो आहे, सुप्रो आहे, मेगा आहे, पिकअप आहे, अं, जे इंट्रा आहे, जे बी लागेल तुम्हाला.
सगळ्या गाड्या आहे आपल्याकडं. पण छोट्या गाड्याला मिनिमम किती डाऊन पेमेंट येतं?
छोटे गाड्याला अगर जास्त जास्त पन्नास चाळीस हजार रुपये, तीस हजार रुपये.
कोणत्या गाडी पण सुरुवात करायची?
ये लिलँड जात आहे, ये बी तेवीसची गाडी आहे, शोरूम गाडी आहे बी. आठ लाख रुपये ऑफर आहे, कमी जास्त होऊन जाईल याच्यामध्ये बी.
फायनल फायनल कितीच होईल?
फायनल फायनल हे सात लाख तीस हजारमध्ये फायनल.
फायनल
हा, सात लाख रुपये लोन मारून देईन. कोणते वेळ तीस ते वीस तीस तीस हजार रुपये भरायचे, गाडी घेऊन जायची.
म्हणजे तीस एक हजार भरायचे समोरच्याला.
पूर्ण दोन हजार वीसची गाडी आहे. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. गाडी टायरा बिरा पेपर पूर्ण नवीन भेटा. ही गाडीची ऑफर आहे पाच लाख पंचवीस हजार रुपये.
पाच लाख पंचवीस,
याला बी तुम्ही तीस ते चाळीस हजारमध्ये मालक बनू शकता.
तीस चाळीस हजार.
हा, तीस चाळीस हजारमध्ये मालक बनू शकता. ही मेगा आहे दोन हजार अठराची, दोन हजार अठराची गाडी आहे. गाडीची पेपर बी पूर्ण नवीन भेटा. गाडी गुड कंडिशनमध्ये, दोन ऐंशी ऑफर आहे. याला बी वीस ते तीस हजार रुपये मालक बनू शकता.
फायनल किती सोडणार आहे?
फायनल ही गाडी सुटणार तुम्हाला दोन लाख चाळीस हजारमध्ये
दोन लाख चाळीस हजार फायनल.
फायनल.
त्याच्यात काही कमी होणार नाही आता.
येणार तितकं लोन घेऊन जाईल त्याच्यावर, होऊन जात झिरो डाऊन पेमेंट.
Zero down payment.
दोन हजार वीस एकवीसची गाडी
हे बडा दोस्त आहे का?
नाही, याला चार बोलते म्हणतात. ही गाडी जास्त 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 मार्केटची गाडी. ही गाडीला लय डिमांड आहे. एकवीस वीस एकवीसची गाडी, कच्ची पक्की गाडी आहे. गाडीची ऑफर आहे सहा लाख पन्नास हजार रुपये.
सहा लाख पन्नास हजार रुपये ऑफर ठेवलेली आहे.
पन्नास हजार ही फायनल सुटणार तुम्हाला पाच लाख सत्तर हजारमध्ये फायनल गाडी.
फायनल किती सोडणार आहे? पाच सत्तर फायनल.
फायनल तुम्ही वीस ते तीस हजारमध्ये मालक म्हणू शकता याच्यावर.
वीस तीस हजार घेऊन यायचे फक्त.
हा, बाकी तुम्ही लोन करून देईन त्याला.
हा भाऊ, बॉलेरोबद्दल बोलावर का पिकअपबद्दल कसं राहील याचं?
हे दोन हजार चौदाची बोलेरो ही साधी गाडी आहे, याला जास्त नाही.
हां हां सेन्सर गिन्सर नाही केलं?
ही साधी गाडी, सेन्सर गिन्सर काहीच नाही याला. दोन हजार चौदाची गाडी आहे, पेपर बी आठ आठ महिने चालू आहे याचे. याची ऑफर पाच लाख पंचवीस हजार रुपये, पण तरी बी याला तुम्हाला वीस हजार डाऊन पेमेंटमध्ये मी मालक म्हणू शकतो.
वीस हजार.
वीस हजारमध्ये कोणी बी गरीब असो, कोणी बी असो, कुठलं बी असो, त्याला वीस हजारमध्ये मालक म्हणू शकतो. दोन हजार अकराची आहे. गाडीचे टायर फटाचे मागचे, समोरचे बी पन्नास ते साठ टक्के, पेपर बी पूर्ण तुकडं म्हणते याला.
कोणती गाडी? सुप्रो.
हो, त्याची ऑफर बी साडेचार लाख रुपये. अगर कोणी न जवळचा असेल, औरंगाबादचे शंभर किलोमीटर असेल, याला तुम्ही तीस ते चाळीस हजारमध्ये मालक म्हणू शकता.
तीस चाळीस हजार रुपये.
तीस ते चाळीस हजार.
मायलेज का भाऊ गाडीला या?
हे सतरा अठरा देते. इथून ते आपलं हे नागपूरकडे सिंदखेड राजा हे तिकडे जास्त जास्त गाडी. हे इंट्रा म्हणतायला व्ही ट्वेंटी ही गाडी वीसची आहे. हिची ऑफर आहे चार लाख साठ हजार रुपये, पण याला बी तुम्हाला वीस हजार रुपये डाऊन पेमेंट द्यावं लागेल किंवा नाही बी लागत तर याच्यावर बी तुम्हाला मी मालक म्हणून देणार.
किती हजार आणायचे?
वीस हजार आणायचे, तीस हजार. अगर तुमचा सिव्हिल तगडा असला तर ते बी लागणार, ते बी नाही. फक्त कमिशन द्यायचं, नाव करायचं पैसे.
तरी मिनिमम वीस तीस हजार रुपये आणायचे आहे की नाही?
तरी बी आणून घ्यायचे.
हं.
ही दोन हजार एकोणीस एकोणीसची गाडी, पाच बोल्टी आहे म्हणतायला. गाडीची ऑफर आहे सहा लाख रुपये. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. हे याच्यामध्ये बी कमी जास्त होऊन जाईल. याला तुम्हाला चाळीस ते पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट आणावं लागेल.
दोन हजार कधीचे?
एकोणीसची गाडी, एकोणीसची मॉडल आहे.
एकोणीसचं मॉडल आहे. कमीत कमी किती डाऊन पेमेंट येईल हिला?
चाळीस ते पन्नास हजार.
चाळीस पन्नास हजार रुपये.
याच्यावर कारण काय, पाच बोल्टी लोन थोडा कमी होईल.
बर, ही?
ही एकवीसची गाडी, दोन हजार एकवीसची गाडी आहे. हिची ऑफर आहे सात लाख रुपये.
सात लाख रुपये.
सात लाख रुपये ऑफर आहे याची. याला बी तुम्ही कमी जास्त होऊन जाईल. ते बी झिरो डाऊन पेमेंटवर होऊन जाईल.
Zero down payment?
Zero down पेमेंटवर होऊन जाईल.
एक रुपया द्यायच नाही?
एक रुपया नाही, कमिशन द्यायचं फक्त नाही.
बरं ऐका ना अनवर भाऊ, अं, गाडी ज्या वेळेस कोणी घेतली तर त्याला काही खर्च वगैरे तो नावावर करायचा?
हा. नावावर करायचा पाच हजार रुपये घरच्या.
पाच हजार अजून?
अरे अजून दोन टक्के ना कमिशन लागतं.
तर म्हणजे कमीत कमी त्याच्याकडे दहा वीस हजार रुपये पाहिजे.
दहा वीस हजार रुपये पाहिजे. नाही तर म्हणजे झिरो डाऊन येईन मग पैसे माझे बोकंडी.
हो. म्हणजे मिनिमम वीस एक हजार रुपये समोरच्याकडे पाहिजे गाडी घेताना.
वीस एक हजार रुपये कमीत कमी पाहिजे.
हा.
आपल्याला नावावर करायचे, कमिशनचे खर्च, व्हॅल्युएशनचे हे पैसे.
हम्म, हम्म.
हे दोन हजार चौदाची गाडी आहे.
गोल्ड आहे की?
नाही, एस टी म्हणते याला, टाटा एस टी, गोल्ड नाही. याची ऑफर आहे दोन लाख ऐंशी हजार.
हम्म.
याच्यावर होतो लोन दोन लाख दहा हजार. औरंगाबादच्या कोणी
दोन लाख दहा हजार रुपये लोन होईल. मिनिमम किती डाऊन पेमेंट येईल मग?
वीस ते पस्तीस हजार रुपये डाऊन, वीस ते पस्तीस हजार.